लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सांगा, तुमचं नाव सांगा पूर्ण पहिले.
पल्लवी मिलिंद जगताप.
अच्छा, तुमचा अनुभव सांगा तुमच्या जीवनात आलेला.
माझा अनुभव तर लहानपणापासून मी इथे होती, पण आता सर्वात मोठा अनुभव म्हणजे माझा मुलगा लागलेला आहे.
हो.
त्याच्याच्याने मला सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा अनुभव
अच्छा, हे बाबाजीच्या सेवेचं फळ आहे तुम्हाला भेट.
फळ आहे.
अच्छा, कशात लागला तो?
तर आता तुम्ही मंत्रालयातून हे झालेलं
अच्छा अच्छा, स्पर्धा परीक्षेमधून लागला.
ते हो ते सगळे त्या मंत्रालयातून सगळी त्याची नियुक्ती झाली.
अच्छा, बरोबर. तर तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व लहानू भक्तांना सांगू इच्छितो की संस्थांचा एक स्वप्नपूर्ती प्रोजेक्टचा पहिला तळमजला पूर्ण झाला आहे. लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत इथे तयार झाली आहे यावर्षी आणि आणखी एक फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर होणार आहे. तर इथे काय होते की दोन उत्सव असतात, एक रक्षाबंधनचा आणि जन्मोत्सवाचा.
हो.
हे मोठे मोठे उत्सव असल्यामुळे काय होते की इथे दूरदूरून येणारे जे भक्त आहेत ते मुक्कामाने यायची इच्छा राहते, तर त्याची गैरसोय होते.
हो.
ह्या हे जे आपण जिथे बसलो आहे ना आता प्रार्थना मंदिरात, इथे अक्षरशः पाच पंचवीस लोक तरी राहतात. पहा, गैरसोय असला.
माझं लग्न इथूनच झालं आहे.
हो, असं
ह्याच हॉलमधून झालं आहे.
सांगा तुम्ही तुमचा अनुभव
काय. पहा, हो,
हो, माझं लग्न.
सांगा सर.
तुम्हाला आलेले अनुभव सांगा मग काही.
मला म्हणजे माझी आई अमरावतीला राहायची पहिल्यांदा.
बरं, बरोबर.
माझे बाबा पण पण अमरावतीला राहायचे.
हो.
तर माझ्या आईच्या इथे अ, कौलातून पूर्ण ब्लडचं पाणी पडायचं.
हो काय?
पूर्ण असं साधं पाणी पडायचं.
हो.
कोणी पाहायला गेलं तर काहीच नाही दिसायचं.
हो काय?
हो. मग ते असं खूप माझी आई आजारी राहायची. आम्ही चौघी बहिणी होतो, भाऊ नव्हता.
हो. बरोबर.
मी जीवनराव देशमुख यांची मुलगी आहे.
बरोबर.
हां. तर ते मग इथे काही दिवसांना शेती आमची कुलकाळण्यात गेली होती.
अच्छा.
मग इथं राहायला आलो आम्ही, सगळेच जण राहायला आलो.
हम्म, हम्म,
तर मग माझ्या आईनं काय केलं, एक धोतर घेतलं, लहानजी महाराजाचं शर्ट घेतलं आणि टोपी घेतली. तर ते घेऊन यायले, माझी मावशी पण राहते इथेच, तर त्या वारल्या आता.
हम्म. हो.
तर ते घेऊन येता येता पडलं खाली.
हो.
तर माझी आई काय म्हणे, आता काही ते भरलेलं महाराज काही घेत नाही म्हणे धोतर.
हो.
मग माझी आई खूप लांब जाऊन बसली.
बरं.
लांब जाऊन बसल्यावर तर म्हणे तू आणलं ना म्हणे माझ्यासाठी म्हणे, मग ते लपवतो कशाला म्हणे, आण म्हणे इकडे म्हणे.
हं. हो. हो.
मग माझ्या आईनं ते नेलं आणि त्यांना दिलं धोतर.
हो.
धोतर दिल्यावर त्यांना नमस्कार केला, तशीच काडी मारली.
अच्छा.
त्या दिवशीपासून ब्लोअर नाही, पाणी नाही, काहीच नाही, सगळं बंद झालं.
हो. ते कौलातून सांडणं बंदच झालं. हा फार मोठा साक्षात्कार घडला.
तब्येत तब्येत छान राहिली मग माझ्या आई चांगली.
अच्छा, चांगली राहिली.
आणि हे जे बांधकाम आहे हे माझ्या वडिलाच्या हातचं आहे.
म्हणजे हा हो, असं काय?
हो, माझे वडील जिवंत होते त्यापर्यंत हे बांधकाम त्यांनी अमरावती मजुरांनी करून घेतलं आहे.
हो. हो. अच्छा. बरं. असंच. तर या प्रोजेक्टबद्दल मी प्रत्येकाच्या मुलाखतीमध्ये सांगत असतो. ताई, तो नागाचा अनुभव सांगा.
हां, ते अंगात आल्या होतं, कामठीचं कुठचे तरी होते ते.
अच्छा. बरं.
ते म्हणे कल हम तीन जण आएंगे म्हणे.
बरं.
तर मग ते आले.
हो.
आल्यानंतर सूर्यभान भगत होते, ते मारायला गेले काडी घेऊन.
हो. बरं.
तर ते म्हणे मारू नको म्हणे.
हं. हं.
तर मग ते मारले नाही, दीड दिवस राहील म्हणे, चालले जातील म्हणे.
बरं. कोण म्हणे?
मग आ महाराज म्हणे, हो, दीड दिवस राहीन म्हणे ते, चालले जाईन म्हणे.
महाराज म्हणे. बरं.
ते मोठे मोठे बोरीच्या झाडाखाली वर होते, बोरीवर आले ते बरोबर.
बरं. आ आले होते काय? बरं.
ते दीड दिवस राहिले आणि चालले गेले.
हां.
ते मारू नाही दिलं महाराजांनी.
मारू नाही दिलं बाबाजीने, असं काय?
सूर्यभान भक्त म्हणजे खूप जुने होते ते.
हो हो हो. ते बाबाजीचे चांगले सेवेकरी होते ना, लांजेवार होय ते,
हो बा हो हो, लहानजी महाराज
सातारगावचे.
सातारगावचे नाही, सातारगावचे गुलाबराव होते.
सातारगाव नाही, माधवराव लादे होय सातारगावचे, आणि ते सूर्यभानजी लांजेवारही तिथलेच होय.
हो काय, हो,
हो. तर
ते आमचे जुने भक्त होते का नाही, गुलाबराव, हा, आणि सूर्यभान भक्त हे आमचे, आम्ही होतो तेव्हापासून ओळखतो त्यांना.
हो हो, गुलाबराव चहाकर होय ते. हो हो हो, ओळखतात तुम्ही, बरोबर आहे. श्री संत लहानुजी महाराज की जय. ताई, तुमचं नाव सांगा.
कल्पना राजेंद्र देशमुख.
तर तुमचा जो विवाह झाला इथे संस्थांमध्ये, श्री संत लहानुजी महाराज मंदिर परिसरामध्ये, तर तो प्रसंग सांगा.
हा हा महाराज पण. हा, तो प्रसंग असा होता, माझं लग्न नाही जुळायचं.
बरं.
एक दोन पाहुणे आले का वापस जायचे. महाराज माझे वडील रोज यायचे इथं, म्हणे लग्न नाही जुळत, आता मी कसं करू काय करू, असं चालू होतं त्यांचं.
हं. हो.
मग काय झालं, माझे वडील रघुनाथ महाराजापाशी जेवण करायला गेले इथे देवळातच.
बरं. हो.
देवळात जेवण करायला गेल्यावर मला स्वप्न पडलं, एक ही राणी, एक माझ्या बहिणीचा अजून मुलगा होता, हे दोघंही जण मजूर झोपले होते.
हो. बरं.
मग मला लहानजी महाराजाचा फोटो दिसला. मग म्हणे तू कशाला, माझे वडील ऐकून राहिले, माझी आई पण ऐकून राहिली.
हं.
म्हणे तू कशाला काय तर म्हणे काळजी म्हणे, तुझं लग्न म्हणे असं येते म्हणे, घोड्याच्या याच्यावर येते म्हणे, बघ म्हणे. म्हणून एकदम आशीर्वाद दिला त्यानं, असा आशीर्वाद केला, डोळे उघड. तर मी म्हणून राहिली होती झोपीत, हे पहा आई बघ ना महाराजांनी डोळे उघडले ना, बघ ना महाराज हात दाखवून राहिले ना, असं खूप.
हो.
तिथून माझा आठ दिवसात रेल येईन म्हणे, तर सुधारणार नाही.
हो काय?
हो, तर तसंच झालं बिलकुल.
असं का?
एका दिवसात दोन दिवसात जिकडल्या तिकडे लागलं.
हो.
हो.
मग कुठलं स्थळ आलं तुम्हाला?
मला बेलोराचं रिद्धपूर बेलोर आहे ना, तिथचं स्थळ आलं.
हो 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 तेच असं सगळं व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे. हो.
मुलं बाळ वगैरे काय मुलं बाळ तुम्हाला?
आ दो दोन मुलं आहे मला, दोन्ही पुण्याला आहे, इंजिनियर झालेले आहे, सगळं आहे.
अच्छा अच्छा, असं असं. म्हणजे बाबाजीचा तो स्वप्न दृष्टांत तुम्हाला घडलेला आहे त्याच्यामुळे
स्वप्नात दृष्टांत घडला आहे. म्हणजे अशी मी बोलून राहिले ते माझे आई वडील सगळे ऐकून राहिले ते दरवाज्यातून.
असं.
हो.
हा एक फार मोठा प्रसंग तुमच्या जीवनात घडला.
जीवनात हो.
तर ताई, तुम्ही जो काही प्रसंग सांगितला तुमच्या बाबतीत घडलेला, तुमचा विवाह सुद्धा इथे संपन्न झाला साखरखेडला.
संपन्न झालं.
तर जो काही प्रसंग सांगितला याकरिता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय महाराज.
समर्थ लहानुजी महाराज की जय.